नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आता संडे म्हणलं की आपण काही ना काही चिकन मटन असं स्पेशल बनवतच असतो. तर आज म्हटलं तुम्हाला अंडा करी एकदम गावरान पद्धतीची वाटलेल्या काळ्या मसाल्याची कशी बनवायची ते दाखवते. एकदम झटपट होणारी, सोबतच गावाकडच्या पद्धतीने बनवली गेलेली अशी अंडा करीची रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा एकदा ट्राय केली ना तुम्हाला पण एकदम आवडणारी ही रेसिपी आणि एकदम भन्नाट होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी दोन जणांसाठी बनवते, त्यासाठी मी तीन अंडे आधी उकडून घेतले. आता मसाला काढून घेतलेला आहे. दोन ते तीन कांदे भाजून घेतले छोटे, अर्धी वाटी खोबरं, मूठभर कोथिंबीर, आलं घेतलं एक इंच आणि लसूण घेतले दहा पंधरा पाकळ्या. लसूण थोडासा जास्त घ्यायचा, म्हणजे कसं अंड्याचा थोडा जो वास असतो ना तो ते येतच नाही, पण चवसुद्धा जास्त वाढते. बघू शकता अंडे सोलून घेतले आणि त्याला अशा पद्धतीने ह्या चिरा मारून घेतल्या, जेणेकरून आतपर्यंत त्याच्यामध्ये मसाला जाईल, मीठ जाईल आणि अंडे पण आपले एकदम चवदार लागतील. कढईमध्ये दोन चमचे अगोदर तेल घातलं, तेल छान गरम करायचं, गॅस ना मीडियमच ठेवायचा, कमी करायचा नाही, नाही तर अंडे कढईला चिटकू शकतात. त्याच्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा तिखट आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ घातलं आणि आपल्याला हे मीडियम टू फुल गॅसवरती अंडे हे अशा पद्धतीने परतून घ्यायचे. ज्याला अंडे खाताना वास येत असतो ना अंड्याचा, तर अशा पद्धतीने अंडे अगोदरच तळून घेतले ना तर अंड्याचा अजिबात वास येत नाही आणि चवसुद्धा आणखीनच वाढते. आता उरलेल्या तेलामध्ये अर्धा चमचा शहाजिरं घातलं, सोबतच लवंग, मिरं, दालचिनी आणि तेजपत्ता घातला. आता हे घातलं ना तर चव आणखी छान येते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वाटणात सुद्धा घेऊ शकता, पण अशा पद्धतीने वरून घातलं ना तेलात तळून तर त्याची चव जास्त छान येते. आता जो संपूर्ण मसाला मी तुम्हाला अगोदर दाखवला होता तो कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आणि तेलात घालायचा. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर. ही धने पावडर कशी बनवायची, अर्धा चमचा गरम मसाला व गरम मसाला कसा बनवायचा याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्याची लिंक खाली देते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकते. आता एक चमचा अंडा मसाला किंवा चिकन मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता मसाले जळू नये म्हणून आणखी थोडंसं पाणी घालायचं आणि तेल सुटेपर्यंत हा संपूर्ण मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. मी थोडंसं मीठसुद्धा घातलं होतं. तर मसाला छान असा परतवून झाला का बघा, एकदम तेल सुटेपर्यंत परतायचा. भाजी छान व्हायचं सिक्रेट म्हणजे काय, तुम्ही जितका मसाला चांगला परताल तितकं आपली भाजीला चव जास्त वाढते. आणखी थोडं मीठ कमी वाटतंय, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आणि तुमच्या गरजेनुसार त्याच्यामध्ये पाणी घालायचं. तुम्हाला भाजी किती घट्ट किती पातळ अशी बनवायची त्या हिशोबाने पाणी घाला. बघू शकता उकळली नाही भाजी तरीसुद्धा किती छान अशी तर्री आलेली आहे.
तर रस्सा उकळून घ्यायचा चांगला पाच मिनटं अगोदर आणि त्याच्यानंतरच गॅस कमी करायचा आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये अंडी घालून द्यायची आहेत. तर अंडी तुम्हाला जर दोन खापा करून घालायचे असेल ना तरीसुद्धा घालू शकता किंवा अशा पद्धतीने अख्खे घालायचेत तरीसुद्धा घालू शकता. तर मग आता आणखी पाच मिनटं कमी गॅस उकळी काढून घ्यायची आहे आणि बघू शकता लगेचच आपली अंडा करी बनवून तयार झालेली आहे. मी कोथिंबीर वाटण्यासाठी घेतली होती, तुम्हाला जर वरून घालायची असेल ना तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीने बघा एकदम गावाकडच्या स्टाईलनी ही अंड्याची मी कालवण म्हणू शकता किंवा अंडा करी म्हणू शकता दाखवलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने ना एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि खरं म्हणलं ना तर आमच्या गावाकडे ही अंड्याची करी बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून खाल्ली जाते किंवा मस्त गरमागरम वाफं त्या भाताबरोबर ही अंडा करी एकच नंबर लागते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चपाती, रोटी किंवा जर बाजरीची ज्वारीची भाकरी बरोबर जरी खाल्ली तर एकच नंबर लागते. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका.